तुमचं पण कपाळ माझ्यासारखं मोठं आहे का? मोठ्या कपाळावरती hairstyle नेमकी कोणती करावी हे तुम्हाला समजत नाही का? तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. नमस्कार, मी किशोरी आणि आपलं स्वागत आहे अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. मी दर आठवड्याला फॅशन, लाईफस्टाईल, मेकअप अशा वेगवेगळ्या विषयांवरती व्हिडिओ घेऊन येत असते. जर तुम्हाला या विषयांमध्ये इंटरेस्ट असेल तर सबस्क्राईबचं बटन आहे ते दाबायला विसरू नका आणि जी बेल आयकॉन आहे ती प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधी व्हिडिओ अपलोड करील त्याची नोटिफिकेशन तुम्हाला नक्की येईल. तर चला व्हिडिओ सुरू करूया. मोठं कपाळ कशाला म्हणायचं? आपल्या ज्या भुवया आहेत आणि आपले जे केस आहेत यामधलं अंतर जेव्हा जास्त असतं तेव्हा आपलं कपाळ हे मोठं आहे असं म्हटलं जातं. मला माहिती आहे का, ज्या मुलींचं कपाळ हे मोठं असतं अशा मुलींना भाग्याच्या मुली म्हटलं जातं किंवा नशीबवान मुली असं म्हटलं जातं. आजकाल प्रत्येकजण आपल्याला जसं आहे तसं स्वीकारायला तयार आहे. मग मोठ्या कपाळाच्या मुलींना तुम्ही या बाबतीत मागे का राहताय? मोठं कपाळ तर मोठं कपाळ. अशा या मोठ्या कपाळावर जर तुम्ही साजेशी hairstyle केली तर तुमचं हे मोठं कपाळसुद्धा अप्रतिम दिसणार आहे आणि तुम्ही सुंदर प्रकारे तुमचं मोठं कपाळ फ्लॉन्ट करणार आहात. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत अशा 4 hairstyle शेअर करणार आहे ज्या की मोठ्या कपाळावरती खूप सुंदर दिसणार आहेत आणि ज्यामध्ये तुमचं मोठं कपाळ अजिबात मोठं दिसणार नाही. जास्त बडबड न करता व्हिडिओला सुरुवात करूया. नेहमी लक्षात ठेवा, जेव्हा तुमचं कपाळ हे मोठं असतं तेव्हा पुढून खूप जास्त ओढून ताणून केस अजिबात बांधायचे नाहीत. जसं की मी आता केस बांधलेले आहेत, मी खूप जास्त ओढून ताणून केस बांधलेले आहेत, यामुळे काय होतंय, माझा पूर्ण फेस हा खूप मोठा दिसतोय आणि माझं कपाळसुद्धा खूप मोठं दिसतंय. ही जेव्हा तुमचं कपाळ हे मोठं असतं तेव्हा पुढून ओढून ताणून अजिबात hairstyle करायची नाही, ही गोष्ट तुम्ही नक्की लक्षात ठेवा. आता आपण hairstyle कशी करायची हे बघूया. आता सगळ्यात आधी मी माझे केस छान विंचरून घेणार आहे. आता यानंतर पुढच्या बाजूचे हे जे केस आहेत ते मी अशा प्रकारे वरती उचलून घेणार आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघताय, हे जे केस आहेत ते मी अशा प्रकारे घेतलेले आहेत आणि हे जे केस आहेत याला थोडासा आपण बाउन्स देणार आहोत. अशा हे जे केस आहेत तुम्ही अशा प्रकारच्या क्लिपच्या सहाय्याने सिक्युअर करू शकता किंवा सेफ्टी पिनच्या सहाय्याने सिक्युअर करू शकता. हा जो क्लिप आहे तो मी या ठिकाणी अशा प्रकारे लावून घेणार आहे. आता आपण काय केलं, आपण केसांचा छान असा पफ केला. आता बऱ्याच जणी म्हणतात जेव्हा मोठं कपाळ असतं आणि आपण पफ जेव्हा करतो तेव्हा आपलं कपाळ हे अजून मोठं दिसतं, तर असं अजिबात नसतं. जेव्हा आपलं कपाळ हे मोठं असतं आणि आपलं जे कपाळ आहे त्याला पॅरल आपण जेव्हा पफ करतो तेव्हा आपला चेहरा मोठा दिसत नाही. तर आपण जो हा पफ केलेला आहे तो असाच आपल्याला ठेवायचा नाही, तर या पफच्या पुढच्या बाजूने आपण छान असे केस काढून घ्यायचे आहेत. तुम्ही बघितलं, पुढच्या बाजूने मी छान असे केस काढून घेतलेले आहेत. यामुळे काय झालं, माझं जे हे कपाळ आहे या कपाळाची ही जी बाजू आहे आणि ही जी बाजू आहे ती हाईट झाली. त्यामुळे काय झालं, माझं कपाळ हे छोटं दिसायला लागलं. अशा प्रकारे तुम्ही पफ करायचा आहे आणि तो पफ तसाच न ठेवता पुढच्या बाजूला छान स्प्लिट्स काढायचे आहेत. आता मागच्या बाजूला तुम्ही केस वरती बांधू शकता, पोनी बांधू शकता किंवा आहे असे केस रिकामे सोडू शकता. ही hairstyle तुमचं जर मोठं कपाळ असेल तर त्या कपाळावरती तुम्ही नक्कीच करू शकता.
आता दुसरी hairstyle करताना केसांचं मधून छान आपल्याला पार्टिशन करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे केसांचं पार्टिशन करायचं आहे. आता जेव्हा तुमचं कपाळ हे मोठं असतं तेव्हा अशा प्रकारे केसांचं मधून पार्टिशन करून मागच्या बाजूला क्लिप अजिबात लावायचं नाही. तुम्ही बघताय खूप माझा चेहरा मोठा दिसतोय आणि माझं कपाळसुद्धा मोठं दिसतंय. जेव्हा तुमचं कपाळ हे मोठं असतं तेव्हा कशा प्रकारे मधून पार्टिशन करून hairstyle करायची हे आपण बघूया. आता मी केसांचं मधून छान पार्टिशन केलेलं आहे. मधून केसांचं पार्टिशन केल्यानंतर पुढच्या बाजूचे जे केस आहेत ते मी पुढे असे सोडणार आहे आणि मागच्या बाजूचे जे केस आहेत ते थोडेसे घेणार आहे. एवढे केस मी घेतलेले आहेत. हे जे केस आहेत ते मागच्या बाजूला अशा प्रकारे ट्विस्ट करायचे आहेत. आणि सेफ्टी पिनच्या सहाय्याने छान सिक्युअर करून घ्यायचे आहेत आणि थोडंसं अशा प्रकारे पुश करायचं आहे. आता या बाजूने सुद्धा मी सेम hairstyle करणार आहे. पुढच्या बाजूचे थोडेसे केस मी अशा प्रकारे काढून घेणार आहे आणि हे जे मागचे केस आहेत ते थोडेसे अशा प्रकारे घेणार आहे आणि हे केस अशा प्रकारे आतल्या बाजूला ट्विस्ट करणार आहे आणि छान पिनअपच्या सहाय्याने सिक्युअर करून घेणार आहे. तुम्ही बघताय या बाजूचे केससुद्धा आतल्या बाजूला ट्विस्ट केलेले आहेत, या बाजूचे केससुद्धा मी आतल्या बाजूला ट्विस्ट केलेले आहेत आणि छान युपिनच्या सहाय्याने हे छान सिक्युअर करून घेणार आहे. आणि पुढच्या बाजूचे जे केस आहेत ते अशा प्रकारे मी सोडणार आहे. तुम्हाला केस रिकामे सोडायला आवडत असेल तर ही hairstyle तुम्ही नक्की करून बघा. यामुळे काय होईल, तुमचं मोठं कपाळ आहे ते सुद्धा हाईड होईल, तुमचा लुक हा थोडासा मॉडर्न दिसण्यासाठी सुद्धा खूप मदत होईल आणि तुम्ही तुमचे केससुद्धा छान रिकामे सोडू शकता. जर तुम्हाला केस रिकामे सोडायला आवडत नसेल तर तुम्ही अशा प्रकारे hairstyle जशाच तसे ठेवून मागच्या बाजूने छान पोनीसुद्धा बांधू शकता. यावरती जर तुम्ही हाय पोनी बांधली तरीसुद्धा तुमचा लुक हा खूप सुंदर दिसणार आहे. अशा प्रकारे ही दुसरी hairstyle तुम्ही नक्कीच ट्राय करून बघा. आता आपली तिसरी जी hairstyle आहे ही hairstyle करण्यासाठी सिंपल आपल्याला काय करायचं आहे, केस छान विंचरून घ्यायचे आहेत आणि केसाचा जो हा पुढचा सेक्शन आहे हे केस आपल्याला काढून घ्यायचे आहेत आणि सिंपल आपल्याला हे जे केस आहेत ते या ठिकाणी अशा प्रकारे टाकून घ्यायचे आहेत. थोडंसं इथे ट्विस्ट करायचं आहे. हे जे केस आहेत ते मागे घेऊन या ठिकाणी युपिनच्या सहाय्याने हे केस सिक्युअर करून घ्यायचे आहेत.
आता हे जे केस आहेत ते अशा प्रकारे युपिनवरती टाकून घ्यायचे आहेत. तुम्ही बघताय आपण साईड पार्टिंग केलेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, पुढच्या बाजूने थोडेसे केस अशा प्रकारे काढून घ्यायचे आहेत, जेणेकरून आपले जे मोठं कपाळ आहे ते छान प्रकारे हाईड होईल आणि आपली हेअरस्टाईलसुद्धा खूप सुंदर दिसेल. तुम्ही बघताय सिंपल आपण साईड पार्टिंग केलं आणि पुढच्या बाजूने थोडेसे केस काढले, जेणेकरून आपलं जे मोठं कपाळ आहे ते सुद्धा हाईड झालं आणि एक सुंदर हेअरस्टाईलसुद्धा आपली तयार झाली. ही जी हेअरस्टाईल आहे तुम्ही कॉलेजला जाताना करू शकता, साडीवरती करू शकता, कुठल्याही आउटफिटवरती ही हेअरस्टाईल अतिशय सुंदर दिसते. शिवाय जर तुम्ही साडी नेसणार असाल आणि तुम्हाला छान अशी आंबाडा हेअरस्टाईल करायची असेल तर अशा प्रकारे ही हेअरस्टाईल तुम्ही जशाच तशी ठेवू शकता आणि मागच्या बाजूला छान असा तुम्ही आंबाडा घालू शकता. प्रकारे ही हेअरस्टाईल तुम्ही जसाच तशी ठेवून मागच्या बाजूने जरी आंबाडा घातला तरीसुद्धा ही हेअरस्टाईल अतिशय सुंदर दिसते आणि तुम्हाला एक ट्रॅडिशनल लुकसुद्धा ही हेअरस्टाईल देऊन जाते. तुमचं कपाळ हे मोठं असतं तेव्हा ही हेअरस्टाईल तुम्ही नक्की घरी ट्राय करा. आता चौथी जी हेअरस्टाईल आहे ती खूप जास्त सिंपल आहे. ज्यांना हेअरस्टाईल करायला अजिबात जमत नाही त्या मुली काय करतात, अशा प्रकारे निम्मे केस वरच्या बाजूला घेतात आणि क्लचर लावून टाकतात अशा प्रकारे आणि मागचे केस असे रिकामे सोडून देतात. ही हेअरस्टाईल बऱ्याच मुली करतात, ही खूप जास्त कॉमन हेअरस्टाईल आहे. पण जर तुमचं कपाळ हे छोटं असेल त्या कपाळावरती ही हेअरस्टाईल खूप सुंदर दिसते. पण जर तुमचं कपाळ हे खूप जास्त मोठं असेल तर अशा प्रकारे केस बांधायचे अजिबात नाहीत. तर तुम्ही कशा प्रकारे हेअरस्टाईल करू शकता, तर तुम्हाला सिंपल काय करायचं आहे, केस छान विंचरून घ्यायचे आहेत आणि अशा प्रकारे निम्मे केस वरच्या बाजूला घ्यायचे आहेत. जशा प्रकारे तुम्ही क्लिप लावला तसाच क्लिप लावायचा आहे. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, जेव्हा तुम्ही निम्मे केस अशा प्रकारे बांधता, हे जे केस आहेत ते थोडेसे अशा प्रकारे वरती पुल करायचे आहेत, जेणेकरून आपली जी हेअरस्टाईल आहे ती फ्लॅट दिसणार नाही, थोडासा आपल्या केसांना बाउन्स येईल. आता त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, आपले पुढचे जे केस आहेत ते अशा प्रकारे काढून घ्यायचे आहेत. तुम्ही बघताय किती साधे आणि सिंपल हेअरस्टाईल आहे, पण मोठ्या कपाळावरती ही हेअरस्टाईल अतिशय सुंदर दिसत आहे. अशा प्रकारे तुम्ही छोट्याशा टिप्स आणि ट्रिक्स वापरून तुमचं जे मोठं कपाळ आहे ते हाईड करू शकता आणि चांगली हेअरस्टाईल करून तुमचं मोठं कपाळ चांगल्या प्रकारे फ्लॉन्ट करू शकता. तर तुम्हाला अजून एक सांगायचं आहे, जेव्हा तुमचं कपाळ हे मोठं असतं तेव्हा नेहमी लक्षात ठेवा, तुमचे पुढचे जे केस आहेत ते थोडेसे कट करा, जेणेकरून तुमच्या केसांच्या ज्या स्प्लिट्स आहेत त्या तुम्ही काढू शकता आणि तुमचं कपाळ जे आहे ते हाईड करू शकता. ही टिप तुम्ही नक्की लक्षात ठेवा. त्यामुळे जेव्हा पण कधी तुम्ही पार्लरमध्ये कोणताही हेअरकट करायला जाता तेव्हा पुढच्या बाजूचे जे केस आहेत ते थोडेसे कट करा, जेणेकरून तुम्हाला पुढच्या बाजूने छान स्प्लिट्स काढता येतील आणि तुमचं जे मोठं कपाळ आहे ते चांगल्या प्रकारे हाईड करता येईल. आता तुम्ही माझे केस बघू शकताय, पुढच्या बाजूचे जे केस आहेत ते मी अशा प्रकारे कट केलेले आहेत, जेणेकरून मी कुठली जेव्हा हेअरस्टाईल करते तेव्हा पुढच्या बाजूने जेव्हा मी अशा प्रकारे हेअर्स काढते तेव्हा माझं मोठं कपाळ अजिबात मोठं दिसत नाही आणि माझा चेहरासुद्धा छोटा दिसण्यासाठी मदत होते. पण हेच हेअर्स जेव्हा मी मागच्या बाजूला घेते तेव्हा तुम्ही डिफरन्स बघताय, माझा चेहरा एकदम मोठा दिसायला लागतो. त्यामुळे ही ट्रिकसुद्धा तुम्ही नक्की यूज करा आणि तुमचं सुंदर असं मोठं कपाळ चांगली हेअरस्टाईल करून चांगल्या प्रकारे फ्लॉन्ट करा. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. लाईक करा, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. अजून मी कोणत्या विषयावरती व्हिडिओ बनवावेत असं जर तुम्हाला वाटत असेल तेही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. पुढच्या वेळी त्या विषयावरती व्हिडिओ मी नक्कीच घेऊन येईल. आज पुरतं एवढंच, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया अजून एका नवीन विषयासह. तोपर्यंत thank you.